खरं तर बच्चू कडू यांनी शक्यता वर्तवली आहे आणि तिसऱ्या आघाडीवरच्या प्रश्नाला थेट खोडूनही काढलेलं नाहीये आणि त्यामुळे महायुतीचं टेन्शन वाढणार का? आणि खास करून ज्या मुख्यमंत्र्यांवरती विश्वास ठेवून बच्चू कडू महाविकास आघाडीमधून बाहेर पडले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विश्वास ठेवत त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला, पण त्यांनी आपली नाराजी अनेक वेळेला उघड केली. आजही असंच काहीसं घडलं. त्यावर शिंदेंच्या सेनेमधून काय उत्तर मिळतंय हेच जाणून घेण्यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय शिरसाट यांच्याशी आणि त्यासाठी आपण जातो आहोत आपल्या गेस्ट सेंटरला. संजयजी, खूप खूप स्वागत आपलं झिरो आवरमध्ये. तुमच्यात आणि बच्चू कडू यांच्यामध्ये सगळं काही व्यवस्थित आहे का, आलबेल आहे का?
बच्चू कडूने त्यांची भूमिका आणखी स्पष्ट केली नाही, परंतु ते तिसरी चौथी आघाडी काहीतरी तयार करणार तर अशा बातम्या आहेत. परंतु मला असं वाटतं की बच्चू कडू महायुतीबरोबर असताना त्यांना जे काही सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण केलं याची जाणीव त्यांना सुद्धा आहे. मग त्यांच्या विभाग, त्यांचा जो अपंगा संदर्भामध्ये असलेला लढा, त्यासाठी असलेलं स्वतंत्र मंत्रालय हे त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि शेतकऱ्याचा प्रश्न असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नामध्ये बच्चू कडूला एक सहकारी म्हणून त्या बरोबर घेऊन ते राहिलेले आहेत. परंतु आता निवडणुकीच्या काळामध्ये अनेकांना आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न किंवा आपण ताकद दाखवावी असं जेव्हा वाटतं त्या टायमाला अशा तिसऱ्या आघाडीचा उदय हा होत असतो.
नाही, पण काय ना संजयजी, बच्चू कडू खरं तर मंत्रीपद सोडून तुमच्या बरोबर आले. मंत्रीपदाची प्रतीक्षा अजूनही त्यांची लांबणीवरती पडलेली आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे ते नाराज आहेत का?
नाही ना, तसं त्यांना अध्यक्षपदाचा स्टेटस दिलेला आहे आणि त्यांना सुद्धा कारणं माहिती आहेत की आणखीन विस्तार का झाला नाही, का मंत्रिपद मिळालं नाही, या सगळ्या कारणं त्यांना वैयक्तिक माहिती आहे आणि त्याची चर्चा त्यांनी अनेक वेळेला मुख्यमंत्री साहेबांशी केली सुद्धा आहे.
पण मग संजयजी, बच्चू कडूंनी आज जो इशारा दिलेला आहे त्याला कितपत तुम्ही सिरियस घेताय?
बच्चू कडूंनी तिसऱ्या आघाडीची आणखी घोषणा परिपूर्ण केलेली नाहीये. त्यांचे काही प्रश्न आहेत, ते अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांशी भेटत असतात, बोलत असतात आणि मुख्यमंत्री त्यांचं समाधान सुद्धा करतात हे त्यांना माहिती आहे, त्याची त्यांना जाणीव आहे. जर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्याला पाठिंबा देण्यामध्ये अग्रेसर असेल तर तो बच्चू कडू पण आहेत.
बर
म्हणून काही त्यांच्यामध्ये आणि मुख्यमंत्र्यांमध्ये संवाद होत नाही, त्यांना भेटत नाही, असला कोणताही प्रकार नाही. तरी त्यांना आणखीन वेळ असल्यामुळं आज ते महायुतीबरोबर आहेत, आमच्या बरोबर आहेत, आमचे सहकारी आहेत.
बर
परंतु त्यांना जर जेव्हा केव्हा अधिवेशनामध्ये भेटतील निश्चित त्यांच्या शंकेचं समाधान हे मुख्यमंत्री करतील.
बरं, पण बच्चू कडूंची नाराजी अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केलेला होता, यावेळेला देखील तो प्रयत्न होईल का आणि त्यामध्ये मुख्यमंत्री यशस्वी ठरतील का?
बच्चू कडू आमचा चांगला सहकारी आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, म्हणून त्याचा एवढं त्याला माहिती आहे. रागवल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी <coughs> पाठीवर हात जरी ठेवला तरी त्यांचं समाधान होतं.
बरं, पण संजयजी काय आहे ना की सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून बच्चू कडूंकडे नेहमी पाहिलं जात असं, त्यांच्यावरती एक मोठी जबाबदारी येईल अशी आशा त्यांनी देखील व्यक्त केलेली होती, मात्र तसं काही होताना दिसून आलं नाही. मग या पुढचा निर्णय किंवा त्या प्रकारचा इशारा ते थेटपणे देताना दिसतं.
हेच विरोधी पक्षामधले जे पहिले मंत्री राहिले होते, 2.5 वर्षामध्ये काय दिवे लावलेत ना, यांना थोडा विचारा. हे सरकार रन करतंय, रन पळतंय आणि म्हणून त्यांना आता अपेक्षा वाढलेल्या आहेत. म्हणून आता हे प्रश्न घेऊन शेवटच्या अधिवेशनात का होईना ते बोलण्याचा प्रयत्न करतायत. 2.5 वर्ष ज्यांना बोलायला सुद्धा चान्स नव्हता ते आता पोपटासारखं बोलायला लागलेत. हे खऱ्या अर्थानं महायुतीचं यश आहे.
बरं, पण संजयजी एक थोडा वेगळा प्रश्न मला हा विचारायचा आहे की रोहित पवारांनी थेटपणे आरोप केलेला होता आणि समृद्धी महामार्गावरती काही प्रश्न उपस्थित केलेले आहे, नाव न घेता मुख्यमंत्र्यांकडे त्यांचा इशारा आहे का?
समृद्धी महामार्गाचं काम जेव्हा सुरू झालं त्यावेळेला सत्तेमध्ये कोण होते, सत्तेमध्ये कोणाचा सहभाग होता, कोण त्या समृद्धी महामार्गासाठी प्रयत्नशील होण्यापासून रोखत होते, त्या सर्वांची यादी त्यांनी एकदा तपासावी आणि कोणी त्या कोणाच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना झालेले टेंडर याचा थोडा तपास घ्यावा. म्हणून आता चिंता करू नका. रोहितला आता रोज काही ना काही नवीन नवीन आरोप करायची सवय झालेली आहे आणि आता तो चंद्रकांत दादा जसं म्हणले तसे आता दुसरे संजय राऊत झालेले आहेत, म्हणून आता लोक गांभीर्याने त्यांच्याकडे पाहत नाहीत.
बरं, नक्कीच येत्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काय होतं याविषयी पुन्हा पुन्हा चर्चा होतच राहील. धन्यवाद, तुम्ही झिरो आवरमध्ये आमच्याबरोबर चर्चा केलीत त्यासाठी.
नमस्कार.
मन सुद्ध तुझं ही वेगळ्याच प्रकारची मालिका
तुम्हा सगळ्यांना खूप आवडली होती.
याचा दुसरा सीझन कधी येणार अशी विचारणा झाली.
प्रतीक्षा संपली आहे मित्रांनो.
येतोय मन सुद्ध तुझंचा दुसरा सीझन.
होई मन शुद्ध तुझं.